Maratha Vidya Prasarak समाजाच्या ग्रामीण भागातील तब्बल 8 शाळांना प्ले लर्न फाउंडेशनच्या वतीने CSR उपक्रमाद्वारे रोबोटिक्स किट वितरण करण्यात आलंय. मराठा विद्या प्रसारकच्या गंगापूर रोडवरील उदाजी महाराज वारसा संग्रहालयाच्या आवारात हा समारंभ आयोजित करण्यात आला होता. प्रत्येकी 1 लाख रुपये किमतीचे हे किट विद्यार्थ्यांसाठी अत्यंत उपयुक्त आणि आकर्षक ठरणार आहे. या प्रसंगी मराठा विद्या प्रसारकचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, मेरिट्स AIचे ब्रँड स्ट्रॅटेजिस्ट मोहम्मद हामिद, मराठा विद्या प्रसारकचे शिक्षणाधिकारी डॉक्टर भास्कर ढोके तसेच आठही शाळांचे प्राचार्य आणि समन्वयक उपस्थित होते. यावेळी ॲडव्होकेट ठाकरे यांनी विद्यार्थ्यांसाठी AIचे महत्त्व अधोरेखित केलंय आणि अशा शैक्षणिक उपक्रमांसाठी प्ले लर्न फाउंडेशन आणि मेरिक्स AI यांचे कौतुक केले. मेरिट्स AI कडून रोबोटिक्स आणि कोडिंग, VR आणि स्टेम लर्निंग अशा विविध उपक्रमांचे प्रशिक्षण दिले जात आहे, ज्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये सर्जनशीलता, विचारशक्ती आणि आजीवन शिक्षणाची भावना विकसित होते. संस्था भारतातील आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील शाळा व महाविद्यालयांसाठी संरचित रोबोटिक्स आणि कोडिंग, AI आणि डेटा सायन्स शिक्षण देखील पुरवते. सर्व वयोगटातील आणि पार्श्वभूमीतील विद्यार्थ्यांसाठी शिक्षण सुलभ आणि समावेशक करण्यावर त्यांचा भर आहे. मोहम्मद हामिद यांनी मराठा विद्या प्रसारक सोबतची बांधिलकी दीर्घकाळ टिकेल असे सांगत CSRच्या माध्यमातून संस्थेला शक्य ती सर्व मदत करण्याचे आश्वासन दिले आहे. मराठा विद्या प्रसारकच्या कार्याच्या व्याप्तीबद्दल आणि ग्रामीण भागात गुणवत्तापूर्ण शिक्षण पुरवण्याच्या त्यांच्या प्रयत्नांबद्दल त्यांनी प्रशंसा व्यक्त केली आहे. मराठा विद्या प्रसारकच्या CSR अधिकारी ॲडव्होकेट मनीषा भामरे यांनी मेरिट्स AI सोबत संपर्क साधून हा उपक्रम सुरू करण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. त्यांना मराठा विद्या प्रसारक माजी विद्यार्थ्यांच्या संघटनेने तसेच मराठा विद्या प्रसारक व्यवस्थापनाने सक्षमपणे साथ दिली आहे. त्यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानून कार्यक्रम यशस्वी केल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आहे. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.